पट्टी आहे, पट्टीचा वापर करा. पट्टीचा सुटला. गड क्रमांक 16 सुटला. एक झेंडा पंचांच्या बाजूने बाहेर गेला, बाकीचा दुसरा सुद्धा बाद झाला. बाकीच्या गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, तिघांच्यात लढत चालू आहे. तिघांचा कस पणाला आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली बघा. माग पळत होते, निकालात घुसला की काय? पंच व्यवस्थित निकाल बघा, कोण सरळ आला, कोण बाद झाला, कोणी निकाल घेतला. घ्या चला 17 लावून घ्या. गड क्रमांक 16चा निकाल, निकाल आणि सुंदर असे गाडी पाली आहे. जानुबाई प्रसन्न, रवी पवार, अरुण पवार बसरापूरकरांच्या सर्जाची सुंदर गाडी आणली. रंगानं गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.